नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे विविध बाजार समित्यांचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कांद्याला किती भाव मिळाल्याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती अकलूज, आवक आलेली 210 क्विंटलची, किमान दर भेटले 200 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कोल्हापूर, आवक आलेली 3579 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला, आवक आलेली 190 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती चंद्रपूर गजवडा, आवक आलेली 200 क्विंटलची, किमान दर भेटले 1500 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1800 रुपये. त्यानंतरची बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक आलेली 8819 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे दोन केंदवडा, आवक आलेली 1393 क्विंटलची, किमान दर भेटले 150 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे शिरूर कांदा मार्केट, आवक आलेली 781 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव, जात आहे चिंचवड, आवक आलेली 48 क्विंटलची, किमान दर भेटले 400 रुपये, कमाल दर भेटले 1850 रुपये आणि सर्वात दर भेटले 1200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, जात आहे लाल, आवक आलेली 10,659 क्विंटलची, किमान दर भेटले 100 रुपये, कमाल दर भेटले 1900 रुपये आणि सर्वात दर भेटले 1000 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धुळे, जात आहे लाल, आवक आलेली 554 क्विंटलची, किमान दर भेटले 500 रुपये, कमाल दर भेटले 1060 रुपये आणि सर्वात दर भेटले 900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली 1103 क्विंटलची, किमान दर भेटले 387 रुपये, कमाल दर भेटले 1500 रुपये आणि सर्वात दर भेटले 950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धाराशिव, जात आहे लाल, आवक आलेली 13 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणा, जात आहे लाल, आवक आलेली 2 क्विंटलची, किमान दर भेटले 1800 रुपये, कमाल दर भेटले 2000 रुपये आणि सर्वात दर भेटले 1900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती फळ आणि भाजीपाला मार्केट, जात आहे लोकल, आवक आलेली 310 क्विंटलची, किमान दर भेटले 1000 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे पिंपरी, जात आहे लोकल, आवक आलेली 6 क्विंटलची, किमान दर भेटले 1600 रुपये, कमाल दर भेटले 1800 रुपये आणि सर्वात दर भेटले 1700 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पुणे मोर्शी, जात आहे लोकल, आवक आलेली 503 क्विंटलची, किमान दर भेटले 700 रुपये, कमाल दर भेटले 1600 रुपये आणि सर्वात दर भेटले 1150 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नाशिक, जात आहे उन्हाळी, आवक आलेली 5151 क्विंटलची, किमान दर भेटले 300 रुपये, कमाल दर भेटले 1400 रुपये आणि सर्वात दर भेटले 750 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कांद्याचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.